नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्व व तसेच सिनेजगतातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दिल्लीतील प्रसिद्ध व्यावसायिक कुटुंबात एक धक्कादायक घटना घडलेली असून कमला पसंत आणि राजश्री पान मसाल्याचे मालक कमल किशोर यांच्या सुनेने स्वतःला संपवलेलं आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली. दीप्ती चौरसिया असे त्यांचे नाव असून त्या चाळीस वर्षाच्या होत्या. त्यांनी मंगळवारी संध्याकाळी राहत्या घरी हे टोकाचे पाऊल उचललं व आपलं आयुष्य संपवलं. त्या दीप्ती यांनी स्व सुसाईड नोट लिहिलेली होती. मिळालेल्या माहितीनुसार कमल किशोर यांची सून दीप्ती चौरसिया यांनी मंगळवारी राहत्या घरी स्वतःचा जीव दिला. त्यांनी जीव देण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. यामध्ये त्यांनी कुणावरही काहीच आरोप केलेले नाही. दीप्ती चौरसियाच्या कुटुंबीय या प्रकरणी पोलीस ठाण्यात धाव घेतलेली आहे. त्यांनी दीप्ती यांच्या सासरच्या मंडळीवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप केलेला आहे. दीप्ती यांचे दोन हजार दहामध्ये कमल किशोर यांचा मुलगा हरप्रीत चौरसिया यांच्यासोबत लग्न झाले होते. दीप्ती आणि हरप्रीत यांना चौदा वर्षाचा मुलगा आहे. हरप्रीतने दोन लग्न केलेले असून हरप्रीत यांची दुसरी बायको ही साऊथ फिल्म इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. या धक्कादायक वृत्ताने सिनेविश्वातही मोठी खळबळ माजलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे चौरसिया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.